घरच्या घरी केलेले खारे काजू आणि khare shengdane. आवाज ऐकला? असले कुरकुरीत होतात म्हणून सांगते. मुख्य म्हणजे हे असे बघितलं की मार्केटमध्ये घेतलं की आपल्याला लगेच घ्यावेसे वाटतात, पण खरं सांगते घरी करायला अतिशय सोपे आहेत. इतके सोपे म्हणजे अगदी सोपे. तुम्ही हा व्हिडिओ नीट बघितला ना तुम्हाला वाटेल अरे इतकं सोपं आहे का, मी तर सहज करू शकते आणि लगेच तुम्ही करायला घ्याल. शिकायची रेसिपी तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज फूड अँड ब्लॉग्समध्ये आज आपण करणार आहोत चकना. <laughs> तर चकना म्हणजे चकण्याचे दोन प्रकार करतोय. एक आहेत खारे काजू आणि दुसरे आहेत khare shengdane. दोन्ही रेसिपीज करायला अतिशय सोप्या आहेत. मार्केटमधनं जेव्हा आणतो ना त्यावेळी आपल्याला कळत नाही की हे नक्की भाजतात कसे, की त्याला असं छान खरपूसपणा येतो. तर आज अगदी सगळे सिक्रेट्स तुम्हाला सांगणार आहे आणि आज आपण घरच्या घरी खारे काजू आणि khare shengdane कसे करायचे ते बघणार आहोत. तर अतिशय सोप्या रेसिपीज आहेत, सुरुवात करूयात. सगळ्यात पहिल्यांदा या दोन्हीसाठी साहित्य काय लागणार आहे ते आधी सांगते. तर खारे शेंगदाण्यासाठी आपण घेतलेले दोन कप शेंगदाणे. हे बारके शेंगदाणे तुमच्याकडे जर मोठे असतील तरी पण चालेल, आणि दोन टीस्पून मीठ. खारे काजू करण्यासाठी आपल्याला लागणार आहेत दोन कप काजू, दोन टेबलस्पून बटर, त्याचबरोबर आपण एक चमचा चाट मसाला घेतला आहे आणि एक चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड लागेल. आणि काजू शेंगदाणे भाजण्यासाठी आपल्याला लागेल एक किलो मीठ. पहिल्यांदा आपण खारे काजू करणार आहोत. तर हे भाजण्यासाठी कधीही लोखंडाची कढई वापरायची, कारण मिठामध्ये आपण जेव्हा काही पण भाजतो ना मीठ घालून त्यावेळी कढया खराब होतात म्हणून. तर इथं मी ही पातळ लोखंडी कढई घेतली आहे आणि मीठ मंद आचेवर एक तीन चार मिनटं गरम करून घेतलं आहे. मीठ चांगलं गरम झालं. आता यामध्ये आपल्याला घालायचे आहेत काजू. काजू घालायचे आणि मंद आचेवर असे गुलाबी रंग होईपर्यंत भाजत राहायचं. गॅस अजिबात मोठा करू नका, नाहीतर काजू लगेच करपतात बरं का. चार ते पाच मिनिट झालेले आहेत. आता बघा काजूचा रंग असा हलकासा सोनेरी झाला आहे, गुलाबी गुलाबी दिसायला लागलेला आहे. गॅस करायचा आहे बंद आणि हे काजू पटकन मिठातनं बाहेर काढायचे. आता हे बाहेर कसे काढायचे, चाळणी घ्यायची, मीठ गाळून टाकायचं आणि काजू आपण काढून घ्यायचे. काही जाड मीठ आहे ते तळाशी राहिले असंच ठेवूया, उरलेले काजू असेच गाळून घेऊ. मजा येते ना हे करायला. तर बघा काजू किती मस्त भाजले गेलेले आहेत, छान कुरकुरीत झालेत बघा, हे बघा छान तुटतायत. आता काजू बरेच गरम आहेत बरं का, तेव्हा यामध्ये घालायचे बटर. बटर लावून घ्यायचं सगळ्या काजूला. काय करू, याला टॉस करून घेऊ.
बटर सगळीकडे लागलं. आता यामध्ये जाईल थोडासा चाट मसाला आणि जिरे पावडर. आणि हे घ्या, आपले हे मस्त मसाला काजू तयार झाले. हे थोडेसे असे हवेला ठेवायचे एक अर्धा पाऊण तास, पूर्ण गार झाले की मग छान तयार होतील. तर मसाला बटर सगळं टॉस करून लावलं. फक्त गरम गरम असतानाच बटर घाला, म्हणजे ते सगळ्या काजूला असं वितळून लागतं. आणि त्यानंतर वरून मसाला घालायचा आणि खूप भारी लागेल. यावर तुम्हाला पाहिजे तर मिरची पावडर पण जेव्हा आपण मसाले घालतो तेव्हाच घाला, म्हणजे थोडेसे तिखट पण होतील. आता हे काजू आत्ता बटर याच्यावर ओलं आहे म्हणून हे असे दिसतात. हे एक तासभर तरी ताटामध्ये पसरून ठेवा आणि त्याच्यानंतर पूर्ण गार झाले की मग हवाबंद बरणीमध्ये भरा. महिनाभर टिकतात, पण मला नाही वाटत हे महिनाभर राहतील, हे अगदी <laughs> चार दिवसात संपतील. चला आता आपण काजू करून घेतले, शेंगदाणे करूया. तर पहिल्यांदा आपल्याला शेंगदाणे भिजवून घ्यायचे आहेत. तर इथे एका बोलमध्ये शेंगदाणे काढले, त्यामध्ये घालायचे भरपूर पाणी आणि दोन चमचे मीठ. दोन कप शेंगदाण्याला दोन चमचे मीठ घालायचं, याला दोन तास भिजू द्यायचं. तर शेंगदाणे दोन तासांनी बघा चांगले भिजलेले आहेत. आता आपण काय करूया, इथे मी एका बोलवर ही गाळणी ठेवली, त्याच्यावरून आपल्याला हे चांगले निथळून घ्यायचे. तर शेंगदाण्यातलं पाणी आधी एक दहा मिनटं असंच ठेवून निथळून काढूया. आता इथं एका ताटावर मी कॉटनचा स्वच्छ रुमाल अंथरलाय, त्याच्यावर आपल्याला हे भिजवलेले शेंगदाणे काढायचे, याला पसरून घ्यायचं आणि अर्धा तास पंख्याखाली सुकवायचे. तर शेंगदाणे आपल्याला पंख्याखाली अर्धा तास सुकवायचे किंवा थोडंसं जास्त वेळ, खूप असं जास्त कडकडीत सुकवायचे नाहीत. फक्त आपल्याला हे वरचं जे जास्तीचं पाणी आहे ना, ओलसरपणा आहे ना, वर जे जास्त पाणी लागलंय ते फक्त काढून याला हडकवून घ्यायचं आहे. तर पंख्याखाली अर्धा तास ठेवलं तर व्यवस्थित हडकले जातील. तर आपले शेंगदाणे अर्धा तास फॅनखाली ठेवले होते, छान हडकलेत. थोडेसे खाऊन बघितले, हलकेसे खारट, खारट नाही, थोडंसं मीठ लागतं त्याच्यामध्ये. तर हे बघा, हे काही असे सुकलेले नाही आहेत, फॅनखालीच ठेवले. तर हे बघा असे हडकलेले आहेत, ओले आहेत, पण वर अजिबात पाणी नाही आहे. आपला भुईमुगाचे शेंगदाणे कसे असतात अगदी तसे राहिले. तर काजू ज्याच्यात भाजले तेच मीठ मी परत गरम करायला ठेवले. मीठ थोडंसं गरम झालं की यामध्ये शेंगदाणे घालायचे. आता इथं मी अर्धे शेंगदाणे घालतेय. गॅस करायचा आहे कमी आणि यांना छान असं साल तडकेपर्यंत खरपूस भाजून घ्यायचं आहे. तर शेंगदाणे जवळपास मी दहा मिनिटं मंद आचेवर भाजले, म्हणजे एक बॅच बरं का. आणि आता बघा याचं असं साल तडकायला लागलंय. तर आपण याचं साल तडकतंय आणि हे सोलल्यानंतर साल व्यवस्थित सुटलं की समजायचं शेंगदाणे भाजून झालेले आहेत. आणि तो बिचारा एकच काजू मगाशीपासून <laughs> जत्रेत हरवल्यासारखा फिरतोय शेंगदाण्यांसोबत. तर इथं फक्त लक्षात घ्या, शेंगदाणे <laughs> भाजत असताना मंद आचेवर भाजायचे बरं का. हे भाजण्यासाठी मला एकूण दहा मिनिट लागले, म्हणजे अर्धे शेंगदाणे भाजण्या भाजण्यासाठी. ते सुद्धा मंद आचेवर भाजायचे आहेत, मोठी आच करू नका, नाहीतर वरून करपतात, आतमध्ये मऊ राहतील, कारण आपण भिजवून घेतलेत ना त्यामुळं. आता मगाशी आपण काजू कसे गाळून घेतले तसंच याला पण गाळून घ्यायचंय. गॅस बंद करायचा आणि पटापट शेंगदाण्यातनं मीठ वेगळं करायचं. तुम्हाला आता आवाजावरूनच कळतंय का, छान कुरकुरीत होणार आहेत शेंगदाणे. गार झाले की अजून कुरकुरीत होतील. काढून घेऊया. तर तयार झाले खारे काजू आणि khare shengdane. तर बघितलं, मी म्हटलं होतं ना करायला एकदम सोपे आहेत. तर तुम्ही सुद्धा इथं सांगितलेल्या लहान सहान टिप्स वापरून ही रेसिपी जरूर करा. काजू तर करायला अतिशय सोपे आहेत, फक्त लक्षात घ्या काजू अगदी पटकन भाजले जातात, कारण त्यामध्ये स्वतःचं तेल असतं, त्यामुळं ते अगदी पटकन गरम होतात आणि लगेच भाजले जातात. तीन चार मिनिटांमध्ये तयार होतात. त्यामुळं गॅस एकदम कमी ठेवा, तळापासून हलवा, कारण बऱ्याचदा काय होतं मीठ असतं ना ते असं व्यवस्थित सरकलं जात नाही आणि काही काजू तळाशी तसेच लागून राहतात आणि करपू शकतात. त्यामुळं तळाशी व्यवस्थित उलथानं घालून मंद आचेवर चांगलं भाजून घ्या. आणि शेंगदाण्याबाबतीत म्हणाल तर शेंगदाण्याचं नेमकं उलटं आहे, आपण ते भिजवून घेतो त्यामुळं पाण्याचा अंश त्यामध्ये असतो, त्यामुळं मंद आचेवर भाजायचे, पण त्यांना दहा ते बारा मिनिट लागतात एक बॅच होण्यासाठी, तरीसुद्धा मंद आचेवरच भाजायचं. जर गॅस मोठा ठेवला तर ते वरून एकदम काळे कुळकुळीत होतील आणि आतमध्ये कच्चे राहतील. तर तुम्ही सुद्धा इथं सांगितलेल्या टिप्स वापरून आता मुलांना सुट्ट्या आहेत किंवा घरी काही खायला करायचं तर हे kurkurit khare dane आणि काजू नक्की करा. काही शंका असतील तर कमेंटमध्ये विचारा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हॅपी कुकिंग.